नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की दारिद्र्यम जनतापकारकमिदम केनापि दग्धम नाही, हे लोकांना त्रास देणारं जनतापकारकम, लोकांना अतिशय त्रास देणारं हे दारिद्र्य कोणीही दग्ध केलं नाही, कोणीही नष्ट केलं नाही. खरंच हे दारिद्र्य किती त्रासदायक असतं, किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात लोकांना या दारिद्र्यामुळं. या दारिद्र्यामुळं लोकांना, दरिद्री लोकांना समाजामध्ये काहीही मान सन्मान मिळत नाही, लोकांचं प्रेम मिळत नाही. मग हे प्रेम कोणाला मिळतं समाजाचं? तर ते पैसेवाल्यांना मिळतं. लोकांचा ओढा नेहमी पैसेवाल्यांकडे असतो, श्रीमंतांकडे असतो आणि हे आपण नेहमी अनुभवतो सुद्धा. मराठीमध्ये सुद्धा म्हण आहेच ना की असतील शिते तर जमतील भूते. ज्याच्याकडे धनसंपत्ती आहे त्याच्या भोवती सगळे लोक गोळा होतात, मित्रमंडळ असतं, सगळे पैशाला भुललेले लोक असतात. आणि हीच गोष्ट सुभाषितकाराने अतिशय छान उदाहरण देऊन पटवून दिलेली आहे की लोकांचा ओढा नेहमी श्रीमंतांकडेच असतो. ऐकूया आधी सुभाषित आणि नंतर त्याचं स्पष्टीकरण. सुभाषित असं आहे, न विद्यया नैव कुलेन गौरवम जनानुरागो धनिकेशु सर्वदा कपालिना मौलिधृतापि जान्हवी प्रयाति रत्नाकरमेव सत्वरम. स्पष्टीकरण बघूया. न विद्यया म्हणजे विद्येमुळे नाही. तुम्ही कितीही हुशार असाल, कितीही विद्वान असाल, नैव कुलेन चांगल्या कुळात जन्म झालेला असला तरी लोकांचा ओढा तुमच्याकडे नसतो जर तुम्ही दरिद्री असाल तर. जनानुरागो म्हणजे लोकांचं प्रेम, अनुराग म्हणजे प्रेम, लोकांचा ओढा, लोकांचं प्रेम. धनिकेश सर्वदा, धनिक म्हणजे श्रीमंत, श्रीमंतांकडे जास्त असतो, लोकांचं प्रेम श्रीमंतांवरच जास्त असतं. न विद्यया नैव कुलेन गौरवम म्हणजे मोठेपणा. तुम्हाला विद्येने मोठेपणा प्राप्त होत नाही किंवा चांगल्या कुळात जन्म घेतल्यामुळं मोठेपणा प्राप्त होत नाही. जनानुरागो धनिकेश सर्वदा, जनानुराग लोकांचं प्रेम, लोकांचा ओढा नेहमी श्रीमंतांकडेच असतो. आणि याला इतकं उत्तम उदाहरण दिलेलं आहे ना, दुसऱ्या ओळीमध्ये उदाहरण. आणि सुभाषितकारांची ही तर अगदी खासियत आहे, हे अगदी वैशिष्ट्य आहे की दोनच ओळींच्या श्लोकामध्ये इतका मोठा अर्थ ते सांगतात. त्यामध्ये त्यांनी एक सिद्धांत सांगितलेला असतो आणि दुसऱ्या ओळीमध्ये एक उदाहरण दिलेलं असतं. इतकं सूक्ष्म निरीक्षण खरोखर या सुभाषितकारांच्या प्रतिभेला अगदी दादच द्यायला हवे. दुसऱ्या ओळीमध्ये उदाहरण कोणाचं दिलंय? कपालिना मौली धृतापि जान्हवी.
प्रयाति रत्नाकरमेव सत्वरम. आता कपालीन, कपालीन म्हणजे शंकर. शंकराच्या हातामध्ये नेहमी भिक्षापात्र असतं. कपाल म्हणजे कवटी असते आणि त्या कवटीचाच महादेव भिक्षापात्र म्हणून उपयोग करत असतात. तर अशा या कपालिनाला म्हणजे शंकराला, शंकराने गंगेला अगदी डोक्यावर घेतलंय. पण शंकर कसे आहेत? ते अगदी स्मशान जोगी, स्मशानात राहणारे, निर्धन, त्यांच्याकडे काहीच नाही. आणि अशा या निर्धन महादेवाने, निर्धन शंकराने त्या गंगेला अगदी डोक्यावर धारण केले, मस्तकावर धारण केले, इतकं तिला डोक्यावर घेतलंय, इतके तिचे लाड केलेत, पण तिचा ओढा आहे का शंकराकडे? तर मुळीच नाही. मौली धृतापी, मौली म्हणजे मस्तक, मस्तकावर धारण करून सुद्धा जान्हवी म्हणजे गंगा. प्रयाती रत्नाकरमेव सत्वरम, रत्नाकर म्हणजे समुद्राकडे. आणि इथे सुद्धा सुभाषितकारांनी रत्नाकर हेच समुद्राचं नाव का बरं घेतलं, का हाच शब्द वापरला? समुद्रालाही अनेक नावं आहेत, पण रत्नाकरातून त्याची श्रीमंती व्यक्त होते. रत्नांचा साठा आहे तो रत्नाकर. म्हणून कपालीन हा पण शब्द शंकराचं दारिद्र्य दाखवणारा आहे आणि रत्नाकर हा शब्द समुद्राची श्रीमंती दाखवणारा आहे. शब्द निवडण्यात सुद्धा हे सुभाषितकार किती हुशार आहेत पहा. कपालीन म्हणजे भिक्षापात्र असलेला शंकर, त्याने त्या गंगेला अगदी मस्तकावर धारण केले तरी प्रयाती म्हणजे जाते, सत्वरम म्हणजे ताबडतोब, लगेच, त्वरेने ही गंगा त्या रत्नाकराकडेच जाते, त्या श्रीमंत रत्नाकराकडेच जाते. म्हणजेच लोकांचा ओढा नेहमी पैसेवाल्यांकडे असतो. आवडलं ना हे सुभाषित? आता दरिद्री लोकांना सुद्धा किती त्रास होतो हे ऐकणारं, हे दाखवणारं अजून एक सुभाषित आपण पुढच्या भागामध्ये ऐकणार आहोत. आपल्याला जर ही सुभाषित आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.